हॅलो त्रिशा, हाय.
नेहमी ही साडी आहे त्या ब्लॉकमध्ये.
नमस्कार मित्रांनो, miss almond या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
म्हणतरी बाईला म्हातारीला दुसरी साडी आहे का नाही?
आता बघा, हे बघा, इथं एक वरती लटकवली आहे. बाळा, काय चाललंय तुमचं?
आम्ही फिरतोय म्हणा, फिरतोय आम्ही दोघं.
रांजणवाडी झाली बाबा कमी एकदाशी, थोडीशी दिसतीये तरी पण अजून नाही.
दिसती, त्यातलं बी निघ नाही ग.
हा, आणि दाबून तर देत नाही.
नाही, ते दाबून काढावं लागतं.
त्रिशा, स्कूलला सुट्टी पडली ए.
हॅपी एन्जॉय. आज काय आहे? गुड फ्रायडे.
आज गुड फ्रायडे. ए, मामाचा बर्थडे बाळा आज. गुड फ्रायडेचा, गुड फ्रायडे.
आज आहे. हा, म्हणजे तिथीनुसार.
हा मामा, मामा, हॅपी बर्थडे, पार्टी द्या.
तिथीनुसार आज गुड फ्रायडे. द्यायचे काय आणायचे ग पार्टीला? हं? केक आणायचा.
केक आणणार पार्टीला? बाबा, रेनबो केक
रेनबो.
रॅम्बो.
बाबा, जोरात आहे.
छोटूसा.
छोटूस हा तो डॅडीच्या बर्थडेला कापलेला पण तो ना.
अजून आहेत की ग.
हा, तरी पण खूप कमी झालंय. किती डोळाच उघडत नव्हता ना तिचा. काय ग पिल्लू? ए, कुठं कुठं जाणार आता सुट्टीला?
आम्ही पॅगोडा बघायला जाणार म्हणा.
कुठं कुठं जाणार त्रिशा?
पॅगोडा बघायला जाणार.
ए, इकडे बघ. ए नकटू,
बुद्ध भगवानाची मूर्ती बघायची ना तुला?
इकडे बघ.
आपल्या बुद्धांची पॅगोडाला जाऊन बघायची.
कुठं जायचं आपण बाळा? कुठं कुठं जाणार आता? सुट्टी पडली ना तुला?
डॅडाला म्हण.
पॅगोडाला.
हा, अजून कुठं जाणार?
बुद्धाचं मूल.
एसल वर्ल्ड.
हा, अजून कुठं जाणार?
एसल वर्ल्डला.
हा, अजून ठाण्याला
नाही.
नाही जाणार? जाऊ ना.
ठाण्यालाच आहे एसल वर्ल्ड.
नाही जाणार ठाण्याला?
ठाणा गार्डन. ठाणा म्हणजे ठाणा गार्डन.
का?
ठाणा कोलशेत गार्डन.
भावलीच फेकून देईल.
खालचा गाव. काय म्हणताय? ठाणा कोलशेत गार्डन, खालचा गाव.
<laughs> बघा मग तुला पुण्याला आणि कनेडोनला कुठंच नेणार नाही मी. हा, घरातच बसणार.
मातीत खेळायला जायचं आम्हाला, आहे का नाही? काय करायचं? मातीत खेळायचं.
बापरे, काय पिलू केलं हे?
प्रिन्सेस.
प्रिन्सेस झाली तू? बाबा बाबा, मिक्की माऊस घातलं डोक्यामध्ये.
जसा मी तिथनं बाळायला लागलो.
मिक्की माऊस घातलं. आ, इकडे बघू ना, इकडे दाखव. अय्या, प्रिन्सेस दिसते त्रिशा, आंधळी दिसतेस या चष्म्यामध्ये. नाकात नाही घालायचं.
हॅपी होली.
काय करते?
रंग खेळते पप्पा सोबत.
आणि काय घातलं तू? दाखव जरा. हे काय आहे? काय घातलं?
घागरा.
माझाच टॉवेल दिसला तुला घागरा घालायला? अ?
घागरा घाल ना की.
मला नाही येत बाबा.
घाल.
नो, मला येत नाही.
घाल. मी ना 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 चालेल.
Bye bye.
Hello, कुठे आलो आपण? कुठे आलो? स्कूलमध्ये. पिल्लूचा आज स्कूलमध्ये प्रोग्राम आहे. हा ना बाळा? मामा बसले बघ तिथे.
नक्की डान्स बघा.
आ?
नक्की डान्स बघा.
हा, लकी डान्स बघायचा तुझा. अच्छा.
म्हणजे मी पहिला अंगावरती घेते रंगपंचमीचे कलर.
काय आज?
होळी.
हा.
होळी होळी.
झाली होळी बाळा.
पुरणाची पोळी.
हा, टाक टाक. कशी खेळली रंगपंचमी दाखव.
मला मला बघ.
झाला, संपला.
हा. टाक पटकन, चाल, टाक पटकन.
संपला विषय. टाकू का?
टाक टाक टाक. हा.
ये.
टाक.
ये पाणी उडव ना त्याच्या अंगावर.
टाक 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 टाक.
उडव पाणी.
अरे काय आवाज बंद केला तुम्ही?
अगं टाक.
काय म्हणलं ते गेलं नाही.
टाकू का?
टाक पटकन. हा, टाक टाक.
मग काय ते झाले आज?
टाका. आ.
भीमाच्या संसारी कसं ते पुरं चालणार. भीमाच्या संसारी कसं ते पुरं चालणार.
पिल्लू, कुठे चालली? ए, कुठे चालला रे टकलो मामा? का रे? हा, हाकलून दिलं का तुला कोणी? हा, बाय बाय. पिल्लो, ए पिल्ला, ए दोन शेंडी, ए बनियन. अय्यो, सगळंच पिंक, चड्डी पण पिंक, सँडल पण पिंक, सगळंच पिंक पिंक. चल ना बाळा, एक रील बनवूया. किती सुंदर दिसते त्रिशा. चल, रील बनवूया एक.
Lollipop, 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 lollipop.